सरकारने ठरवलं तर कालांतराने ते होणारच आहे, त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. 1500ची स्कीम ही राज्याला कुठंतरी आर्थिक व्यवस्थेला खपाट्याला नेणारी आहे. मग तुम्ही 3000ची स्कीम कुठल्या कॅल्क्युलेशननी ठेवली होती? तर आता शेवटचे 2 दिवस आहेत आणि साधारणपणे अर्थसंकल्प सादर केल्यापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, मंत्री म्हणून विभागाचे मी असेल, आम्ही सगळ्यांनीच या गोष्टीचा उल्लेख केला की आमच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये आम्ही 2100चं निश्चितपणाने त्या ठिकाणी वचन हे दिलेलं आहे. आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे ही योजना यशस्वीरित्या राबवणं हे प्रथम तर प्राधान्य विभाग किंवा सरकार म्हणून आम्ही ठेवलं. आणि त्या संदर्भातला एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याच्या अवतीभोवतीच्या अनेक गोष्टींचा आपण विचार करून ती आणत असतो. आणि कुठलीही योजना आणत असताना ती काही आपल्याला साधारणपणे 2-5 महिन्यासाठी नाही तर वर्षानुवर्ष ती योजना राबवायची या दृष्टिकोनातून ती आणली जात असते. त्यामुळे त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय आहे तो शासन निश्चितपणाने घेईल, सरकार घेईल. त्याच्या संदर्भातलं ज्या वेळेला नियोजन आणि प्रस्ताव हा सरकारकडून मागवण्यात येईल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तो समोर ठेवू. सर्वप्रथम प्राधान्य आमचं हे आहे खरं तर की ती 1500चे 15,000 किंवा 21,000 किंवा 1.5 लाख किंवा 2 लाख कसे करता येतील यासाठीचा संबंध म्हणजे ह्या योजनेची आकारणी आहे. त्याच्यामुळे 1500 2100 शेवटी वेळेला आणतो ती स्कीम आपण फार दूरदृष्टीने आणलेली असते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फक्त तो लाभ त्यांच्या महिना टू महिना त्यांच्या खात्यामध्ये जाणं या व्यतिरिक्त त्यांना आर्थिकरित्या त्यांना सक्षम करणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं हा त्या योजनेचा एक मूळ गाभा सुद्धा आहे.
फायनान्शियल
ऑक्टोबरला आम्ही शेवटचं डीबीटी आचारसंहितेच्या आधी केलं होतं. त्यावेळेसच्या लाभार्थ्यांची संख्या होती 2 कोटी 33 लक्ष. आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जो लाभ वितरित केला त्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 47 लक्ष, 2.47, 2 crore 47 lakh. आणि ऑक्टोबरमध्ये आम्ही ज्या वेळेला शेवटचं डीबीटी केलं त्यावेळेला संख्या होती 2 कोटी 33 लक्ष. म्हणजे हा जो आरोप मुळात केला जातो की निवडणुकीच्या आधी ज्यांना दिलं त्यांना तुम्ही निवडणुकीनंतर वगळलं, मग संख्या तर आमची वाढलेली आहे लाभार्थ्यांची. त्याच्यामुळे हा फक्त एक सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटचं रजिस्ट्रेशन झालं होतं.
बरोबर.
कारण आपण GR मध्ये शासन निर्णयामध्येच निर्गमित केलं होतं की 28 जूनला योजना घोषित झाली, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने रजिस्ट्रेशन चालू राहणार. ज्या वेळेला सप्टेंबर महिन्यामध्ये जसं रजिस्ट्रेशन होत गेलं त्यावेळेला टोटल रजिस्ट्रेशन होतं 2 कोटी 63 लाख. हे कधी होतं? सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या वेळेला रजिस्ट्रेशन संपलं ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याच्या आधी हे रजिस्ट्रेशन होतं. स्क्रुटिनीची प्रोसिजर ही जुलै महिन्यापासूनच सुरू झाली होती. जुलै महिन्यामध्ये साधारणपणे आम्हाला 1 कोटी 15 लाख का 1 कोटी 20 लाख रजिस्ट्रेशन झालं होतं. त्याच्यातनं आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये लाभाचं वितरण केलं पहिलं रक्षाबंधनच्या आधी, ते 1 कोटी 7 लक्ष होतं. त्याच्या सप्टेंबरमध्ये रजिस्ट्रेशनची मुदत संपलेली होती. स्क्रुटिनी ही प्रोसिजर त्यावेळेसपासूनच सुरू होती. आत्ताही मी आपल्यालाही विचारेन की आम्ही शासन निर्णय जो निर्गमित केलेला आहे शेवटचा, निवडणुकीच्या आधीच निर्गमित केलेला आहे, त्याच्यानंतर एकही निकष जे ओरिजिनल शासन निर्णयामध्ये आहेत शेवटच्या, त्याच्यातला एकही निकष हा बदलण्यात आलेला नाहीये. जर निकष बदलण्यात आला असता तर ही संख्या किती प्रमाणामध्ये गेली, पैसे काढून घेतलेले आहेत.
मग इथेच
आत्ताही एकाही महिलेचे पैसे घ्या, आम्हीही ज्या वेळेला स्टेटमेंट देतो अर्जदारांनी किंवा एखाद्या लाभार्थींनी एका आधार कार्डवर 10-10 अकाउंटची नावं टाकून जर त्यांनी लाभाचा एक केला असेल तर त्याची स्क्रुटिनी, आणि ही निवडणुकीनंतर नाही केलेली आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये पण अशा केसेस झालेल्या आहेत, आपल्याही पोर्टल किंवा न्यूज चॅनल्सवर त्याच्या आलेल्या आहेत.
नाही, हे तुमचं स्टेटमेंट होतं की ज्या महिला
त्यावेळेला तिच्यामध्ये वेगवेगळ्या सुधारणा या होत असतात. कुठली बघा, म्हणजे संजय गांधी निराधार योजनाही म्हणा, वर्षातून एकदा त्याची स्क्रुटनी होत असते. त्याचं कारण काय की जे लाभार्थी तुमचे असतात, म्हणजे आज समजा लाडकी बहीणचे लाभार्थी आहेत, याच्यासाठी आपण एज ग्रुप काय ठेवलेला आहे 21 ते 65, बरोबर आहे. तर दर महिन्याला काही लाभार्थी अशा आहेत ना ज्या 65च्या वयाच्या पुढे जात असतात, त्या ऑटोमॅटिकली योजनेच्या बाहेर पडणार. काही अशा आहेत की त्याच्यामध्ये निकष काय की ती महिला राज्यातली असली पाहिजे, राज्याची नागरिक असली पाहिजे. अशा अनेक महिला आहेत की त्या लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये जातात, तो बाय डिफॉल्ट त्या स्कीम मधनं बाहेर जाणार आहेत. हे शासनाने काढण्याचा विषय नाही आहे, ही प्रोसिजर बाय डिफॉल्ट होणार आहे. एखादी जर महिला सरकारी नोकरीमध्ये लागली तर ती ह्या योजनेमध्ये पात्र राहणार नाहीये, ही बाय डिफॉल्टच आहे.
हे
ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीनंतर, विधानसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये विरोधकांनी ज्या वेळेला आरोप केले की एकदा विधानसभेची निवडणूक झाली की ही योजना बंद पडणार, हा नरेटिव्ह पहिला मुळात सेट करण्यात आला. ज्या वेळेला डिसेंबर महिन्याचा आम्ही लाभ वितरित केला त्यावेळेला 2 कोटी 45 लाख महिलांना तो वितरित केला, म्हणजे तरी तो ऑक्टोबरच्या आकड्यापेक्षा जास्ती होता. याचा अर्थ असा की त्यांना त्यावेळेला लक्षात आलं की स्कीम आता काही बंद होत नाही. मग स्कीम बंद होत नाही म्हटल्यावर वेगवेगळ्या पद्धतीचेच नाही आहेत तर हा विषय येतो.
नाही,
सांगितलंय की आम्ही 3000ची स्कीम आम्ही जाहीर केली असती जर आम्ही सत्तेमध्ये आलो.
पण त्यांनी सत्तेत आल्या.
करताना दुसरे करतात तर ते चुकीचं, आपण करतात ते बरोबर, असं कसं असू शकतं? कारण एका बाजूला आपण म्हणतो की 1500ची आपण स्कीम आणली आणि मग 1500ची स्कीम ही राज्याला कुठंतरी आर्थिक व्यवस्थेला खपाट्याला नेणारी आहे, मग तुम्ही 3000ची स्कीम कुठल्या कॅल्क्युलेशन